तुमच्या ज्या भावना आहेत त्या मी सीओ साहेबांपर्यंत पोहोचवतोच आणि तुम्ही लेखी निवेदन जे दिलंय त्या पद्धतीने आम्ही शासनाकडे सुद्धा पाठपुरावा करतो आणि त्याचा मागोवा घेतो.
4 दिवसापूर्वी पण काही आशांचं जे निवेदन आलं होतं, तर त्यांचे जे प्रातिनिधिक जे होते सरांशी आपण भेट घालून दिलेली आहे. मागण्या यांच्या म्हणजे जवळपास सर्व राज्यातील मागण्या आहेत, तर त्यानुसार आपण सरांच्या
हो दादा, थांबून घे.
न्याय हक्काचं मानधन, हक्काचं मानधन. अरे बहिरे मुके आंधळे सरकाराचा जाहीर बहिरा सरकाराचा, महिलांना न्याय, हक्काचा न्याय.
खडसे आलेले आहेत आणि मला अशोक भाऊ लाड यांनी, ऐका त्याला, ऐका, शांत बसा. अशोक भाऊ लाड अंजनी यांनी मला सूचना दिली की आदरणीय रोहिणीताई खडसे
बोलवा मग त्यांना, आल्याशिवाय आपण द्यायचं नाही निवेदन. माहिती नाही तर आलेले लोक. साहेबांना.
असं कसं देत नाही? आशा वर्करला न्याय मिळालाच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? सुप्रिया ताई सुळे, तुम आगे बढ़ो.
त्या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेला निवेदन देणार आहेत, तेव्हा तुम्ही त्या दृष्टिकोनातून आपल्या ज्या आशा वर्कर आहेत त्यांना निरोप द्यावा. त्याप्रमाणे व्हॉट्सअपवर मेसेज पाठवून आपण चांगल्या संख्येने या ठिकाणी जमलो. त्यांनी जे निवेदन दिलेलं आहे येत्या
आगे बढ़ो, रोहिणी ताई आगे बढ़ो, रोहिणी ताई आगे बढ़ो. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. लढेंगे, लढेंगे, लढेंगे.
असं कसं देत नाही? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो, रोहिणी ताई तुम आगे बढ़ो. आमच्या मागण्यांचा विचार झालाच विचार झाला.
अंगणवाडी महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. अंगणवाडी महिलांना, अंगणवाडी महिलांना.
तर तुम्हाला हे करावंच लागणार. आणि साहेब, नाही परवडत हो, खरंच नाही परवडत. आम्ही प्रत्येकीच्या मी घरी जाऊन आलेले आहे. यांच्या आर्थिक परिस्थिती एवढी वाईट आहे, आमच्या मतदारसंघात आम्ही प्रत्येकीच्या घरी बघितलंय, काहीच नाही आहे घरी. मग तुम्ही त्यांचं 2 महिन्याचं मानधन पण कट करणार, त्यांना पगारवाढ पण देणार नाही, त्यांना काही भविष्याची हे नाही. आणि कोरोनात केलंय त्यांनी, केलंय कोरोना, स्वतःचा जीव धोक्यात घालून काम केलंय.
कोरोनात तर सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 10-10 वाजेपर्यंत आमच्या घरी तर लहान लहान लेकरं आहे की नाही मग.
नाही, त्यांचा हक्क आहे उपोषण करणं वगैरे, आंदोलन करणं त्यांचा हक्क आहे. त्यांचा
एकीकडे सांगतात महिलांना ताकद द्यायची, एकीकडे म्हणतात महिलांना सक्षम करायचं.
आम्ही अन्याय नाही करू.
उलट त्यांना कमजोर करून टाकले शासनाने. काय सक्षम केलंय?
स्वतःच्या आई वडिलांना कोणी हात लावत नव्हतं करोनामध्ये, तेवढं आम्ही आमच्या घरून चहा पाणी नेत होतो डेली प्यायला.
मग
नोव्हेंबरपासून त्यांचे पेमेंट बंद करून ठेवलेले आहेत.
मग.
आपण यांच्या जेवढ्या काही मागण्या आहेत राज्यस्तरीवर आपण पाठपुरावा करतोय आणि फक्त आपल्या म्हणजे जिल्ह्यापुरता मर्यादित नसून पूर्ण राज्यभर असतात, त्यामुळे ते पॉलिसी डिसिजन आणि ते स्टेटलाच होते. आम्ही पूर्ण आमच्या म्हणजे
आम्हाला एवढाच शब्द पाहिजे की तुम्ही अधिकारी म्हणून पॉझिटिव्हली यांच्या बाजूने सगळं पाठवाल.
बिलकुल बिलकुल आता मॅडम मी आज.
काय होणार आहे साहेब, प्रत्येक अधिकाऱ्यांनी जर त्यांच्या बाजूने पॉझिटिव्ह दिलं ना तरच त्यांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. शेवटी आम्हाला असं वाटतं की काय खालच्या अधिकाऱ्यांनीच पॉझिटिव्ह पाठवलं तरच वरती कुठेतरी सरकार त्यांची दखल घेणार आहे, नाहीतर सरकारला तर काय घेणं देणं नाहीये. या मरल्या काय, जिवंत राहिल्या काय, काय घेणं देणं नाही. फक्त नुसतं आश्वासनं चाललेले आहेत आणि आम्ही महिलांच्या पाठीशी आहे, फक्त मौखिक बोलणं चाललंय. बाकी सगळ्या महिला पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये अशा बघितल्या असतील की एवढे महिने महिने रस्त्यावरती उतरलेल्या आहेत आणि सरकार दखल घ्यायला तयार नाही. पण तुमच्याकडनं आम्हाला पॉझिटिव्हच अपेक्षा आहे.
या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
आशा वर्करांना न्याय, आशा वर्करांना न्याय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
सांगायला सीओ साहेबांना नाहीये आणि तुम्ही निवेदन दिलेलं आहे, दुसरं काय सांगा?
आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आशा भगिनी असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्या पाठिंब्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आज दुपारी 12 वाजता आम्ही सगळ्या महिला पदाधिकारी ह्या जिल्हा परिषद सीओ साहेबांना एकत्र निवेदन देत आहोत. आमचा उद्देश एवढाच आहे, गेले 3 महिने झाले ह्या आमच्या भगिनी रस्त्यावरती उतरून आंदोलनं करत आहेत, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत आणि तुटपुंज्या पगारावरती ज्या काम करतायत त्यांच्या अनेक समस्या आणि अनेक मागण्या आहेत, त्या घेऊन आज त्या 3 महिने झाले सरकारकडनं अपेक्षा करतायत की त्यांचं कोणीतरी ऐकेल, पण 3 महिन्यामध्येही आपल्या ह्या महिला विरोधी सरकारला अजूनही जाग आलेली नाही. जे सरकार कायम फक्त घोषणा करतं की आम्ही महिलांच्या पाठीशी आहे, पण किती विरोधाभास आहे बघा. जिथे तुम्ही म्हणतायत, मोठ्या मोठ्या ॲडव्हर्टाईज करतायत की आम्ही महिलाच्या पाठीशी आहोत, तिथे आज महिलांना रस्त्यावरती उतरण्याची वेळ येते आहे. ज्या तुमच्या सरकारकडे वेगवेगळ्या तुमच्या सरकारी कामं करतात त्या आशा भगिनी असतील किंवा अंगणवाडी सेविका असतील, यांना जर रस्त्यावरती उतरावं लागतंय आणि त्यांचं कुणी ऐकायलाही तयार नसेल तर मला असं वाटतं हे खेदजनक आणि दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि या माता भगिनींच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. आज सगळे कामं यांना ग्रामीण भागामध्ये त्यांना करावे लागत आहेत, पण त्यांना जे तुटपुंज्या मानधनावरती काम करावं लागतं, आज त्यांना जीवाची पर्वा नाही आहे. आज कोरोनामध्येही त्यांनी कामं केली आहेत, त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांनी कामं केली आहेत आणि ज्यांच्या हक्कासाठी त्या आज काम करताना या लोकशाही कुठेतरी संपतंय असं मला वाटायला लागलंय. कारण लोकशाहीमध्ये आपला अधिकार आहे, प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे की तुम्ही उपोषण आंदोलन करून तुमची मागणी सरकारपर्यंत मांडायची. या मागणीच्या काळामध्ये त्यांचा 2 महिन्याचा पगार सरकारने जे मानधन आहे ते मानधन न देण्याचा निर्णय घेतलाय, तो मला असं वाटतं दुर्दैव आहे. तुम्ही त्यांच्या मागण्या तर ऐकल्याच नाहीत, पण त्यांचं 2 महिन्याचं मानधन देखील तुम्ही कट केलेलं आहे. हे कुठेतरी महिलांच्या विरोधातलं सरकार आहे असा माझा आरोपच आहे, कारण हे सिद्ध करतायत त्यांच्या वागणुकीतनं की ते महिलांच्या विरोधातच आहे.
ताई, या मागण्या नाही पूर्ण झाल्या, पुढची भूमिका काय असेल आपली?
आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या माझ्या माता भगिनींच्या पाठिंब्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात मोठं आंदोलन छेडू आणि यांच्या बाजूने उभं राहू, एवढं या सगळ्या माता भगिनींना मी नक्की आश्वस्त करते. आणि आम्ही आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि आमच्या माध्यमातून आम्ही या माता भगिनींना देखील शब्द देतो की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचं महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा सगळ्यात पहिले आमचे महाविकास आघाडीचे जे मुख्यमंत्री असतील ते मुख्यमंत्री जर कशावर सही करतील तर ह्या माता भगिनींच्या मागण्यांवरती सही करतील. हे आदरणीय सुप्रियाताई सुळेंनी दिलेला शब्द आहे आणि तो शब्द आम्ही नक्की पूर्ण करू.